वीस सेकंड हिट करायचं, हिट करून लावायचं. लिकेज बंद, परमनंटली पॅक, टँक खाली करायची गरज.
अरे वा, तर उमराणीचं सोन्या त्याचं रोजचं खाद्य इथे लिहिलेलं आहे बघ.
जसं
दादा मशीन शॉकवर बसत नाही आपल्याला, पाण्यालाच लावला तरी.
अच्छा,
आणि दहा सेकंदात आपल्याला इन्स्टंट गरम पाणी येतं. बघा गरम
हा हो, गरम पाणी एकशे चाळीस एकशे चाळीस रुपयाला.
कंटिन्यू पाणी येत राहते.
अच्छा, ह्या टेबलचं असं पूर्ण फोल्ड होतं बघा, बॅग होते एक प्रकारची. तुम्ही कॅम्पिंगला वगैरे कुठे जात असाल तर मस्त ट्रिपला वगैरे जात असाल तर यूज करू शकता. आपण बघत आहोत एक स्टॉल आहे जय किसान एंटरप्राइजेसचा.
घरामध्ये हँगर लावायचं राहिलं, हुक लावायचं राहिलं, फोटो फ्रेम लावायची राहिली, खिळे करायची गरज नाही.
तर हे
गरम करायचं, बॅकसाईड लावायचं, डायरेक्ट भिंतीला चिटकवायचं. नंतर आता वेट घेतो दहा ते वीस केजी. डायरेक्ट दगडावर, लाकडावर, लोखंडावर, स्टीलवर, स्टाईलवर संपूर्ण वस्तूला चालते. शंभर रुपयाला पॅकेट आहे. पॅकेटमध्ये दोन याला एक्सपायरी नसते. पाच वर्ष, दहा वर्ष, किती वर्ष घरात वापरा, खराब होत नाही, तुटत नाही, मुडत नाही. मार्केटमध्ये बाजारात बघायला मिळत नाही. फक्त krushi pradarshan मिळते शेतकऱ्याच्या पाहिजे लिकेज करायचं.
बेसिकली जॉईन करण्यासाठीच प्रोडक्ट एक बनवलंय, हाय पॉवर सोल्युशन स्टिक.
एक शेतातला पाईप जरी जोडला पैसे वसुला, घरातली एक वस्तू जरी जोडली पैसे वसुला.
तर ह्याच्याने काही तुम्ही स्टिक करू शकता.
आता हे तुम्ही लिकेज बघू शकता.
बघा इकडे दोन दुहेरी सिंटेक्सची टँक लिकेज राहते, सिमेंट टँक लिकेज राहते. शेतातील पीव्हीसी पाईप, प्लास्टिक पाईप, लोखंडी पाईप, एचडीपी पाईप लीक आहे. टिनाचा पत्रा, सिमेंटचा पत्रा, लोखंडी पत्रा लीक आहे. गाडीची इंडिकेटर, वायपर, मडगाड तुटलेले आहे. स्टील आहे, स्टाईल आहे, मेटल आहे, मार्बल आहे, काच आहे, ग्लास आहे, लोखंड आहे, लाकूड आहे.
हे थोडं गरम करायचं,
संपूर्ण वस्तू जॉईन करण्यासाठी लिकेज बंद करायला. चालू पाण्यामध्ये ओल्या जागेत कुठलं सोल्युशन लिक्विड काम करत नाही. डायरेक्ट चालू पाण्यामध्ये ओल्या जागेत चालणार. त्याला फक्त असं गॅस कॅन्डल लायटरवर दहा ते वीस सेकंड हिट करायचं, हिट करून लावायचं. लिकेज बंद, परमनंटली पॅक, टँक खाली करायची गरज.
अरे वा
जसं घरामध्ये हँगर लावायचं राहिलं, हुक लावायचं राहिलं, खिळे करायची गरज नाही. गरम करायचं, बॅकसाईडने लावायचं, चिटकवायचं. नंतर वेळ घेतो दहा ते वीस केजी. डायरेक्ट मार्बलवर, लाकडावर, लोखंडावर, स्टीलवर, स्टाईलवर संपूर्ण वस्तू चालते. शंभर रुपयाला पॅकेट आहे. पॅकेटमध्ये दोन यायला एक्सपायरी नसते. पाच वर्ष, दहा वर्ष, किती वर्ष घरात वापरा, खराब होत नाही. संपूर्ण माहिती यात लिहून दिलेली आहे. नाही समजलं नंबर दिलेला आहे, कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता.
दादा, हे आपण चिपकवल्यानंतर परत कधीच निघणार नाही, गॅरंटी?
माहिती तसंच
कधीच चिपकवणार निघणार नाही ना?
परमनंट सोल्युशन आहे ते.
हो, मी चंदन शेती, देशी गाय, ऊस शेती, सर्व पिकांच्या बाबतीमध्ये, जमिनी, भाज्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये माहिती घेऊ शकता. पुस्तकां पुस्तकं घेऊन बघू शकता इथे किती सारी पुस्तकं आहेत आणि सगळी पुस्तकं शेतकऱ्यांसाठी पण आणि आपल्यासाठी पण फायदेशीर आहे. इथे सोलर सिस्टमचा स्टॉल लावलेला आहे.
त्याचा तुम्ही शेतीमध्ये वापर करू शकता.
हम्म लाईट वगैरे नसेल तर सोलर उपयोगी पडतं. विटेक solar systems L L P म्हणून एक स्टॉल आहे. तर इथे सोलर बद्दल सगळी माहिती दिलेली आहे आणि दादा लोक आहेत इथे सगळी माहिती देण्यासाठी. तर सोलर तिथे ट्यूबलाईट वगैरे पण आणि बल्ब वगैरे पण विकण्यासाठी ठेवलेले आहेत. सोलरचं होम इन्व्हर्टर कितीला आहे आणि त्याच्यामध्ये काय काय फंक्शन आहे, त्याची किंमत काय आहे, सगळं ते इथे लिहिलेलं आहे. तर तुम्ही हे पॉज करून बघू शकता.
प्रदर्शनामध्ये तुम्ही येऊन जर खरेदी करताय तर तुम्हाला आणखीन कमी किमतीमध्ये भेटेल.
हा, डिस्काउंटेड प्राइस मिळते.
तर लवकरात लवकर प्रदर्शनामध्ये या आणि यांच्याकडून खरेदी करा जर तुम्हाला सोलार पॅनल लावायचा असेल तर.
तर इथे अवजार आहे शेतीची, तर इथे बघू शकता तुम्ही.
आधुनिक आहेत आणि ती आणि इथे लिहिलेलं आहे, प्राइसिंग पण लिहिलेली आहे थोडी थोडी त्याची.
फावडं खोरं काय पाहिजे असेल तर इथे आहे.
हो, कुदळ वगैरे सगळं आहे. तिथे पाटी पण लिहिलेलं आहे. हा स्टॉल वैभव फॅब्रिकेशन वर्क्स.
हे आंबे काढण्यासाठी झेलणी असते,
हा,
तीन ती एकच आहे रे.
दोनशे रुपयाला आहे. आणि ती आता लाकडाची कुऱ्हाड असायची तर ते असल्या आता कुऱ्हाडी येतात.
आधुनिक पद्धतीचं सगळं यायला लागले आता. हम्म
ही साडेपाचशेला कुऱ्हाड आहे,
बघू शकता तुम्ही जे जे लागतं शेतीसाठी उपयोग येतं ते ते आणि सगळं डिस्काउंटेड प्राइस मध्ये आहे. हे नारळ सोलण्यासाठीच पण बघा चारशे पन्नास रुपयाला, चारशे पन्नास रुपये.
साडेचारशे रुपयाला.
काय आहे?
गाडी धुण्यासाठी पंप,
अच्छा, गाडी वॉश करण्यासाठी आहे का?
हो,
हम्म कोर्स बघू शकता.
गाडी वगैरे धुण्यासाठी तुम्हाला प्रेशर पण त्याच्यात ऍडजस्ट
व्हॅक्युम क्लीनर वगैरे पण आहे आणि बाकीच्या पण मशीन्स आहेत इथे. लावंडर ट्रेडर्स म्हणून आहे. काय काय त्यांच्याकडे मशीन उपलब्ध आहे ते दाखवतात ते.
तुम्हाला
तर इथे तुम्ही ट्रॅक्टर बघू शकता वेगवेगळे आणि इथे अनावरण सोहळ्यासाठी विशेष ऑफर पाच लाख एकोणतीस हजार मध्ये मिळतंय आणि तिथे मॉडेल नंबर वगैरे लिहिलेला आहे आणि इथे पण वेगवेगळे मॉडेल लावलेले आहेत, बघू शकता तुम्ही. एवढे मोठे मोठे ट्रॅक्टर आहेत ते.
दोन अडीच हजाराला बाहेर डंबल्स आहे, आपल्याकडे मशीनमध्ये डंबल्स ऍड आहे. नंतर आपण डीप पुशअप करतो घरामध्ये.
तर दक्षा हेल्थ केअर नाशिक यांच्याकडून हे एक प्रोडक्ट आहे. तर एक मशीन आणि काम अनेक असं त्यांचं म्हणणं आहे. आणि व्यायाम घरच्या घरी करता येईल आणि जिमला वगैरे जाण्याची गरज नाही. तर पाठी तुम्ही पॉज करून बघू शकता, तुम्ही त्या एका मशीनच्या साहाय्याने काय काय करू शकता एक्सरसाइज घरच्या घरी ते आणि तुमचं वेट लूज करू शकता. त्या संदर्भात बेसिकली आहे हे प्रोडक्ट. इथे तुम्हाला सगळं प्लास्टिकच्या सगळ्या वस्तू दिसतात. शेतीसाठी लागणाऱ्या पण आहेत बऱ्याचशा. इथे दूध वगैरे दूध वगैरे त्या किटल्या वगैरे दिसतात तुम्हाला वेगवेगळ्या साईजच्या.
दुधाच्या किटल्या वगैरे,
आणि बाकीचं पण आपल्याला घरात जे सामान लागतं ते शेतीसाठी घमिली वगैरे लागतात मोठी मोठी, तर ते पण आहे इथे. आणि स्टूल वगैरे पण आहे, मग आहेत, सूप आहेत, तर बरंचसं साहित्य इथे आहेत.
समृद्धीचे प्रोडक्ट आहेत सगळे.
सगळे समृद्धीचे प्रोडक्ट आहेत.
आता हे इडली.
तर पुण्यावरून एक हा एक स्टॉल लागलेला आहे तृप्ती ग्राइंडर्स इंडस्ट्रीज. त्यांच्याकडे ते हे जे म्हणजे फूड प्रोसेसर टाईप आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही मेदू वडा वगैरे साठीचं बॅटर वगैरे, पुरणपोळीसाठीचं पुरण वगैरे असतं, इडलीसाठीचं बॅटर वगैरे ते इझिली हे करू शकता, बनवू शकता. तर इथे त्यांनी डेमो पण दिला छोटासा आणि वॉश केअर वगैरे पण सांगितले त्यांनी कसं वॉश करायचं ते. की पाटा वरवंट्यातल्या वाटणाचा चवदार ताजेपणा कमी कष्टात पाहिजे का, तर त्यासाठीचं काय काय म्हणजे त्यांचे काय काय फीचर्स आहेत त्या प्रोडक्टचे, तर ते तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे किती वेळामध्ये पटकन होऊन जाईल असं. तर तुम्ही हे पॉज करून बघू शकता आणि खालती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता तुम्हाला जर काय माहिती हवी असेल तर.
तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या आहेत, बघू शकता तुम्ही. आवळ्याची गोळी, हिंगाची गोळी, मोर आवळा वगैरे सगळं इथे तुम्हाला मिळेल ऍसिडिटीसाठी वगैरे, पित्तनाशकसाठी. दा कोणती हळद आहे?
होलसेल होलसेल होलसेल.
कोणती हळद आहे?
सेलम सेलम.
सेलम.
सेलमच आहे. अच्छा, कितीला?
साठला दोनशे ग्रॅम आहे.
साठ रुपयाला दोनशे ग्रॅम.
साठला दोनशे ग्रॅम सेलम हळद. सेलम हळद खूप चांगली असते.
हा, दीडशे रुपयाचे अर्धा किलो, तीनशे रुपयाचे एक किलो.
दीडशे रुपयाची अर्धा किलो आणि तीनशे रुपयाची एक किलो.
तीनशे रुपयाची एक किलो.
अच्छा, चांगलं चांगले. सेलम हळद खूप चांगली असते आणि ऑर्गॅनिक म्हणजे तुम्हाला इथे मिळते बघा, चांगलं आहे.
इथे द्राक्ष, मनुके त्यांचा स्टॉल आहे.
मनुके, तासगावचे प्रसिद्ध मनुके, त्याचा स्टॉल लागलाय. मनुक्याचे फायदे दिलेले आहेत तिथे, रक्तवाढीसाठी वगैरे चांगले असतात, भुकेसाठी चांगले असतात. तर किती रुपयाला आपण विचारूया. दहा कसे मनुके?
शंभर रुपयाला पॅकेट आहे.
शंभर रुपयाला पॅकेट.
तीनशे ग्राम शंभर.
तर शंभर रुपयाला पॅकेट आहे.
सोनाका जातीचे साडेतीनशे ग्राम शंभर. काळे मनुके तीनशे ग्राम शंभर रुपये.
काळे मनुके तीनशे ग्रॅम शंभर.
नाचणीची बॉबी वगैरे, बॉबी ज्यांना खायला आवडतात ना त्यांच्यासाठी नाचणीची बॉबी आहे. नागली पोंगे चवीने खाणार त्याला आवडीने देणार. तर इथे तुम्ही बघू शकता बॉबी तळून ठेवलेले आहेत. नाचणीचे बॉबी आहेत, पापड आहेत नाचणीचे छोटे छोटे.
पाचशे रुपये दिसते आहे.
अच्छा, इस्त्रीचा स्टॉल आहे हा. बाराशे ते पंचवीसशे रुपयाची इस्त्री फक्त पाचशे रुपयाला मिळते. इस्त्र्या स्टॉक क्लिअरन्स म्हणून पाचशे पाचशे रुपयाला देत आहेत. बघू शकता तुम्ही, जड आहे इस्त्री भरपूर.
बाराशे ते पंचवीस.
स्टीमर आहे का दादा? ही स्टीमर वाली आहे. ही पण पाचशे रुपयाला. चांगलं आहे.
ब्रँडेड आहे, क्रोमाचे, टाटाचं प्रोडक्ट आहे.
टाटा प्रोडक्ट. चला पुढे आता आपण जाऊया. लेदर बॅग फक्त शंभर रुपये. तर इथे लेदरची बॅग आहे फक्त हंड्रेड रुपीजला. तर बघूया,
लेदर बॅग घ्या शंभर रुपयामध्ये.
हंड्रेड रुपीजला लेदरची बॅग आहे. बघू शकता, एक कप्पा आहे त्याला आतमध्ये. असं पाटी पण ठेवू शकता तुम्ही.
लॅपटॉप वगैरे ठेवण्यासाठी तुम्ही यूज करू शकता.
लॅपटॉप वगैरे इझिली ठेवू शकता. छोटा लॅपटॉप असेल तर इथे पण छोटी जागा आहे पाऊच सारखी, पाटी पण छोटी जागा आहे पाऊच सारखी. तर चार्जर वगैरे पण इझिली ठेवू शकता तुम्ही याच्यामध्ये. तर मस्त आहे, शंभर रुपयाला छान आहे, है ना.
हा,
आणि तिथे लिहिलेलं आहे बघा, प्रोडक्टची माहिती दिलेली आहे. सगळं लेदरचे प्रोडक्ट वापरण्याचं कसं चांगलं असतं सगळं ते दिलेलं आहे. तुम्ही पॉज करून ही माहिती घेऊ शकता. हे का हे?
वजन वगैरे कमी करण्यासाठी.
अच्छा, फ्लेक्स सीड्स, अळशी आणि जवस बनतं हे. आणि त्याचं काय काय फायदे ते अळशी
तू बघ.
चला इकडे खाऊन बघा, टेस्ट करा बघा.
साधा टेस्ट साठी पण देत आहेत. आणि त्याचे काय काय फायदे आहेत ना ते लिहिलेले आहेत इथे. म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी करतं, स्थूलपणा कमी करतं, वजन कमी करतं, सांधेदुखी, कफसाठी वगैरे सगळं चांगलं आहे. आणि इथे गरम पाण्यासाठी हीटर गिझर नाही लावायचं, दीर्घकाळ थांबण्याची गरज नाही. आता काही क्षणात गरम पाणी. दोन हजार सातशे नव्वद मध्ये त्यांनी एक मशीन अशी हे इंट्रोड्यूस केलेली आहे. तर त्याच्यामध्ये पाणी गरम होतं दोन सेकंदामध्ये, ते पण किती लिटर होतं विचारूया. दादा, हे किती लिटर पाणी गरम होतं?
स्टोरेज नाही त्याला, इन्स्टंट आहे ते.
इन्स्टंट म्हणजे चालू ठेवलं तरी चालतं, करंट वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही ना?
हो, कंटिन्यू कंटिन्यू, काय नाही काय नाही.
काहीच नाही. ओके. कधी इंट्रोड्यूस झालंय, म्हणजे आताच झालंय रिसेंटली?
वीस वर झाले म्हणून.
चांगले रिव्ह्यू वगैरे चांगले आहेत?
हो हो चांगली चांगली सर्व्हिस वगैरे चांगली आहे आपली.
का- असं काही कधी अपघात वगैरे काहीच नाही?
काय नाही काय नाही. हे बटन चालू केलं ना, मशीन शॉकवर बसत नाही आपल्याला.
अच्छा.
आ, पाण्याला हात लावला तरी. आणि दहा सेकंदात आपल्याला इन्स्टंट गरम पाणी येते आपल्या. बघा गरम पाणी
हा हो, गरम पाणी.
कंटिन्यू पाणी येत राहते. ॲट अ टाइम तुम्ही शंभर लिटर पाणी काढा चालतं.
आणि याची वॉरंटी वगैरे कसं असतं म्हणजे?
एक वर्ष तुम्हाला पार्ट टू पार्ट रिप्लेस आहे, एक वर्ष.
पार्ट रिप्लेस होणार एक वर्षामध्ये.
हो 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 प्रॉब्लेम येत नाही, कारण बाजूला एमसीबी आहे.
हा,
चालूमध्ये व्होल्टेजचा प्रॉब्लेम झाला, एमसीबी ट्रिप पडते, शॉर्ट वगैरे गिझर होत नाही आपलं.
अच्छा, म्हणजे शॉर्ट सर्किटचा वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही.
अजिबात अजिबात नाही, एकदम बेस्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही, शंभर टक्के शॉक प्रूफ आहे.
पाणी वगैरे उडालं वगैरे तरी पण काहीच प्रॉब्लेम नाही. चांगलं आहे, चांगलं आहे. यांचा स्टॉल खूप मस्त आहे बघा तुम्ही. शॉक प्रूफ, जंक प्रूफ, काहीच म्हणजे तुम्हाला भीती भीतीमध्ये आंघोळ करण्याची पण गरज नाहीये. तर इथे सगळं लिहिलेलं आहे त्यांचं प्रोडक्टचे जे काय फीचर्स आहेत वगैरे ते. आणि मी पण बघितलं आता दोन सेकंदामध्ये पाणी गरम झालं. तर इथे तुम्ही संपर्क करू शकता दिलेला मोबाईल नंबरवरती. बाकीचे पण त्यांचे प्रोडक्ट्स आहेत तर त्यांनी इथे लिहिलेलं आहे, तर तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर इथे असे इथे असे लावलेले आहेत बघा गिझर. तर छान आहे प्रोडक्ट हे, मस्त एकदम.
दोन हजार सातशे नव्वद रुपये,
दोन हजार सातशे नव्वद ला मिळतंय फक्त. दादा, हे ऑफर आतासाठीच आहे का दोन हजार सातशे नव्वद?
हो हो नंतर सत्तीसशे नव्वद आणि फिटिंगचा अडीचशे रुपये.
नंतर मग प्राइस अडीचशे रुपये
अडीचशे रुपये
तुम्हाला
फिटिंगचे
फिटिंगचे.
सत्तावीसशे नव्वदला मिळणार विथ फिटिंग. घरी माणसं आपलं इन्स्टॉलेशन.
विथ फिटिंग सत्तावीसशे नव्वद. आणि एक वर्षानंतर समजा काही प्रॉब्लेम झाला वगैरे तर सर्व्हिस सेंटर आहे, चालेल.
हे विद्यानगरला रिपेरी सेंटर आहे, सर्व्हिस सेंटर आहे. हो हो
आणि समजा कराडच्या बाहेर वगैरे कोणी घेतलं तर समजा प्रोडक्ट तर?
आपलं कोल्हापूरमध्ये शॉप आहे, इचलकरंजीमध्ये आहे, रत्नागिरीमध्ये आहे, सांगलीमध्ये आहे, सगळ्या ठिकाणी शॉप्स आहेत.
अच्छा अच्छा, चांगलंय चांगलं चांगलंय, मस्त प्रोडक्ट होतं हे, आवडलं मला. मेड इन इंडिया आणि मेन म्हणजे. आणि सत्तर ते शंभर लिटर गरम पाणी होतं, ते पण एक दोन सेकंदामध्ये. चांगलं आहे ना. परत इथे पण सागवानची रोपं,
सागवानाची रोपं आहेत इथे, ऑस्ट्रेलियन ब्रह्मा सागवान रोपे,
ॲग्रो बायोटेक कराड यांच्यातर्फे हा स्टॉल लावण्यात आलेला आहे. आणि इथे रोपं बघू शकतो तुम्ही कशी येते सागवानची.
सागवानाची रोपं आहेत.
तर इथे सागवान लाकडाचं सगळं चित्र वगैरे दिलेलं आहे, कशी लागवड करतात, काय काय ते सगळं बघू शकता तुम्ही. पाटी पण बघू शकता.
इथे माहिती दिलेली आहे सगळी, जर तुम्हाला कशी लागवड करायची वगैरे, ते तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, नाव द्यायचं, ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतात. मग
अच्छा, चांगलं
नाना पाटेकरने पण यांच्या स्टॉलला भेट दिलेली आहे.
फोटो आहे, बघू शकता तुम्ही. यांचं शॉप इथे रविवार पेठ मध्ये आहे, अंडी चौकामध्ये कराडला. तर इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता तुम्हाला हवं असेल तर. हम्म. तर इथे छत्रपती शिवाजी महाराजांची छान अशा मूर्त्या आहेत बघा, छोट्या छोट्या मस्त. तुम्ही गाडीमध्ये लावू शकता, घरामध्ये वगैरे पण लावू शकता. श्री स्वामी समर्थांची पण मूर्ती आहे, गणपती बाप्पांची पण मूर्ती आहे. छान. हा ही मूर्ती बघा किती सुंदर आहे.
इथे नेमप्लेट वगैरे पण बनवून मिळतील आणि सरस्वतीचं शुभचिन्ह असतं ते पण बनवून मिळेल. टी शर्ट वरती प्रिंट वगैरे पण करून मिळेल. छान होता स्टॉल हा पण. तर हे डब्यातून डायरेक्ट तेल काढण्यासाठीचा पंप आहे, तर शंभर रुपयाला आहे फक्त. बघू शकता तुम्ही, हा पंप लावलेला आहे डब्याला. तर आपण डब्बे वगैरे घेतो ना तेलाचे घरी पण वापरण्यासाठी वगैरे, तर ते डब्यातून ओतायचं म्हणजे हे एक टास्क असतं छोट्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये. तर हे बघा, पंपाच्या साहाय्याने तुम्ही इझिली भरू शकता आणि फक्त शंभर रुपयाला आहे. हो, चांगलं प्रोडक्ट आहे. सोलर पॅनल आहे का हे?
Water heater, solar water heater,
Solar water heater. अच्छा, आणि इथे तुम्ही बघू शकता प्राइसिंग वगैरे लिहिलेली आहे, म्हणजे त्याची क्षमता किती आहे, किती लोकांसाठी तुम्ही ते यूज करू शकता, त्याची मूळ किंमत किती आहे आणि डिस्काउंटेड मध्ये तुम्हाला ऑफर मध्ये इथे कितीला मिळेल.
पाणी गरम करण्यासाठी
आणि फक्त ऑफर फक्त सहा ते दहा डिसेंबर, म्हणजे krushi pradarshan फक्त दहा डिसेंबर पर्यंतच आहे. तर तुम्ही या ऑफरचा नक्की लाभ घेऊ शकता. जर तुम्हाला बघायचं असेल घरासाठी वगैरे तर तुम्ही घेऊ शकता इथे येऊन. माहिती देण्यासाठी दादा वगैरे आहेतच आणि डिस्काउंट पण चांगला मिळतोय, म्हणजे दोन ते पाच सात हजार पर्यंतचा डिस्काउंट मिळतोय. तर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. गरम पाण्यासाठी वगैरे ह्याचा फायदा होतो. फर्निचरचं पण इथे बघ बघू शकतो तुम्ही, स्टॉल लागलेला आहे. तर त्यांनी असं सोफा वगैरे मांडलेला आहे, एक बेड मांडलेला आहे आणि वॉर्डरोब पण मांडलेला आहे आणि डिस्काउंट मध्ये मस्त मिळतंय. हा ट्वेल्व थाउजंडला आहे फक्त वॉर्डरोब, बघू शकता तुम्ही. तर इथे पण powerteller चा स्टॉल आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे फोल्डिंग टेंट आहे, पंधराशे रुपयाला फक्त तुम्हाला मिळतं. म्हणजे बघा ना, कॅम्पिंग करण्यासाठी वगैरे मस्त आहे एकदम. आता ट्रिपला वगैरे तुम्ही जाण्याचा प्लॅन करत आहात तर इनफ स्पेस आहे आतमध्ये. आतमध्ये आरामात चार जण झोपू शकतात. तर इथे फक्त ऑफरमध्ये किंमत आहे पंधराशे रुपये, त्याची मूळ किंमत तीन हजार रुपये आहे. काय
फोल्डिंग टेबल कॅम्पिंगसाठी.
फोल्डिंग टेबल पण आहे इथे कॅम्पिंगसाठी, तर हा इझिली फोल्ड करू शकता तुम्ही. बघा कितीला दादा? हा, सहा हजाराला शिडी आहे ही. आणि हा फोल्डिंग टेबल आहे तो साडेसहा हजाराला आहे. असं होतं बॅग. अच्छा, या ह्या टेबलचं असं पूर्ण फोल्ड होतं बघा, बॅग होते एक प्रकारची. तुम्ही कॅम्पिंगला वगैरे कुठे जात असाल तर मस्त ट्रिपला वगैरे जात असाल तर यूज करू शकता. छान आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, ड्युरेबल आहे आणि चांगलं चालतं व्यवस्थित.
आणि घरपोच डिलिव्हरी ऑल महाराष्ट्र. हा, कसं वापरा किती वर्ष
मस्त आहे, छान आहे.
साडेसहा हजार.
साडेसहा हजाराला मस्त एकदम वर ते.
ह्याच्यात तुम्हाला टिपा होतो आपल्यासाठी चार पाच महिन्याचा फोन होतोय.
हा, घरी पण यूज करू शकतो आणि बाहेर पण यूज करू शकतो. मस्त आहे. कॉन्टॅक्ट नंबर हा आहे का?
नंतर हा कसं आहे, नंतर घ्या पण आठ नऊ हजार पाचशेला बसणार.
हम्म.
इथे तुम्हाला मिळतो तीन डिस्काउंट आहे, साडेसहाला मिळतोय. दोनशे रुपये ॲडव्हान्स करायचा, तीन महिन्यात तुम्ही कधी घ्या, ऑल महाराष्ट्र डिलिव्हरी फ्री, कुठेही तुम्ही घेऊन जाऊ शकताय.
ओके,
तुम्हाला घरपोच मिळणार तुम्हाला.
चालेल. कडबासाठीच आहे का ते?
तांदूळ वगैरे.
हम्म. तर इथे पण वेगवेगळ्या मशीन्स वगैरे लावलेल्या आहेत बघा. ते झुला पण लावलेला आहे. नऊ हजार पाचशे रुपयाला आहे झुला तो फक्त ऑफरमध्ये. नंतर तुम्ही घ्यायला गेला तर साडे अकरा हजाराला मिळेल. आणि इथे पण बघा दुधाची मशीन नाही, ही एकोणीस हजार पाचशेला आहे. बघू शकता तुम्ही सगळं किचन ट्रॉलीज, फर्निचरचं पूर्ण मॉल आहे त्यांचा. तर त्यांनी इथे डिस्प्लेमध्ये पण लावलेलं आहे. तर किचनसाठी कॅबिनेट वगैरे करायचे असतील, देवघर करायचं असेल तर सगळ्याची प्राइस लिहिलेली आहे, तुम्ही पॉज करून बघू शकता. देवघराची प्राइस साडेसात हजार आहे. सोफा कम बेड आहे गादीसोबत, तर तो अकरा हजार पाचशेला आहे. तर सगळ्या गोष्टी ऑफरमध्ये आहेत. कितीला आहे दादा? तीनशे रुपयाला दोन असे येतात पाने.
सहा ते बारा, बारा ते सोळा, सोळा ते
तर सगळ्या प्रकारचे पा-, पाण्याचे जे नटबोल्ट असतात ते टाईट करू शकता तुम्ही, फिट करू शकता. म्हणजे आपल्या नळाला वगैरे पण असतात पाणी. परत फोर व्हीलर टू व्हीलरच्या ह्याच्यामध्ये पण यूज करू शकता तुम्ही. तर इथे पाटी कशा कशामध्ये यूज करू शकता ते सगळं लिहिलेलं आहे. स्नॅप अँड ग्रिप मल्टीपर्पज पाना. संस्कृती साहित्य प्रथमच कराडमध्ये. वाव. तर हे महालक्ष्मीला बसायला आसन वगैरे आहे टू फिफ्टी रुपीजला. तर हे वस्त्र आहे महालक्ष्मीचं, त्याच्यावरती सरस्वतीची प्रिंट आहे, किती सुंदर आहे बघा. काय आहे कितीला? दोनशे दोनशे तीस रुपयाला आहे. आणि छोटंवाला वन एटी रुपीजला.
एकशे चाळीस रुपयाला.
अच्छा, ऑफरमध्ये आहे का हे? इथे वन एटी लिहिलंय, एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपयाला.
हा, कमी केल्यात मी आज.
अच्छा, ते छोटेवाले आहे ते वन फॉर्टी रुपीजला आहे.
हे पण तेवढ्याला.
मस्त. आणि हा पाऊच बटवा एटी रुपीजला. बटवा आहे तो एटी रुपीजला आहे. आणि इथे सरस्वतीचं चिन्ह दिसतंय तुम्हाला. बटव्यामध्ये कलर आहेत मस्तपैकी. हा, तीनच. इथे नेम प्लेट वगैरे पण तुम्हाला बनवून मिळेल, बघू शकता तुम्ही.
स्वामींची पण प्लेट मिळेल, इथे नेम प्लेट वगैरे मिळेल आणि हे पण तुम्हाला मिळेल. रुखवतामध्ये तुम्ही हे ठेवू शकता. पाटी खणाचे वगैरे लहान मुलांच्यासाठीचे ड्रेस वगैरे लावलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर छान स्टॉल आहे दादांचा, इथे पण तुम्ही बघू शकता. चौरंगाचा आसन ना हे कितीला आहे?
चारशे पन्नास रुपये.
चारशे पन्नास रुपये. चारशे पन्नास रुपयाला हे आता नवीन निघालं प्रोडक्ट, चौरंगाचं आसन. आणि इथे तोरणं वगैरे पण आहेत, बघू शकता, खणाची वगैरे छान आहेत प्रोडक्ट सगळे मस्त. कितीला आता तोरण? एकशे पन्नास रुपयाला. तीनशे पन्नास रुपयाला. तीनशे पन्नास रुपयाला. ओके चालेल. हे पण छान आहे. अन्न हे पूर्ण फ्रीजला वगैरे लावू शकतो. अच्छा, मॅग्नेट आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि वदनी कवळ घेताची पण आहे आणि शुभचिन्ह सरस्वती यंत्र पण आहे. तर गॅस शेगडी पण तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये पाहिजे असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. बघा, डबल ट्रिपल सगळे आहेत, सिंगल मध्ये पण आहेत. काय काय प्राइस आहे सिंगलची? दीड हजारला आहे. दीड हजार रुपयाला सिंगल शेगडी मिळेल तुम्हाला. बाकी काचेची नवीन असते ती पण तीन बर्नरची मिळेल. वेगवेगळ्या पेंट आहे त्याच्यामध्ये, चार बर्नरची पण आहे तिथे स्टीलची. तर इथे सगळं तेच सूर्या गॅस शेगडी तुम्हाला हवी असेल तर या कॉन्टॅक्टवरती कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट नंबरवरती. आंबाड्याचे हेअर बन वगैरे इथे पण बघू शकता तुम्ही, मस्त मस्त आहेत. कितीला आहे आता? शंभर शंभर रुपयाला आहेत. वा वा मस्त. बँगल्स पण आहेत इथे, हेअरबँड पण आहेत मस्तपैकी, बघू शकता तुम्ही, छान आहे. तर आता आपण कृषी प्रदर्शनाचं सगळ्यात मोठं आकर्षण बघायला चाललो आहोत. उमराणीचा सोन्या, साडेसहा फूट हायटेड आणि साडेनऊ फूट लांबी. बघू शकता तुम्ही काय काय. उमराणीचा सोन्या, त्याचं रोजचं खाद्य इथे लिहिलेलं आहे बघा. तीन डझन केळी, चाळीस मक्याचे कणीस, पाच वेळा हिरवं वैरण आणि रोज आंघोळ घातली जाते त्याला. तर खरोखर इथे फीचर्स बघा सोन्या बैलाचे दाखवलेले आहेत. तर सोन्या शांत बैला स्वभावाचा आहे लिहिलेला आहे आणि पाच वर्षाचा आहे आणि त्याचं वार्षिक उत्पन्न तीस ते पस्तीस लाखापर्यंत आहे ते पण लिहिलंय. आणि त्याच्यापासून म्हणजे जे वासरं झालेली आहेत त्यांना पण लाखो रुपयांची मागणी आहे असं पण लिहिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही कृषी प्रदर्शनाचं सगळ्यात मोठं आकर्षण आपण आता बघत आहोत, उमराणीचा सोन्या. केवढा उंच बैल आहे ते, साडेसहा फूट अंदाजे त्याची हाईट आहे आणि साडेनऊ फीट असा लांबीला आहे. केवढा मोठा आहे, मी बघतच राहिले पहिलं, बघता बघता एकदम शॉक वाटतं. खरंच एवढा उंच बैल असू शकतो. बापरे, भारी ना.
तर उमराणीचा सोन्या खिल्लार वळू क्षेत्रातला सर्वात जास्त उंचीचा आणि जास्त लांबीचा जातीवंत वळू. त्याची लांबी साडेनऊ फूट, उंची आणि उंची साडेसहा फूट आहे आणि महिन्याला कमीत कमी अडीच लाख पर्यंत उत्पन्न आहे त्या वळूचं. तर त्याचं खाद्य रोजचं तीन डझन केळी, चाळीस मक्याचे कणीस, चा-, पाच वेळा हिरवे वैरण आणि रोज आंघोळ घातली जाते त्याला. झालं. वा वा, कसं वाटलं? मी पहिल्यांदा एवढं जवळ गेली कोणत्या जनावर. हा,
भीती वाटते.
पण शांत स्वभावाचं लिहिलंय तिथे.
हो.
वा वा वा. पाच दहा मिनिटं इथे फक्त बघतच उभं राहावं असं आहे. केवढं उंच आहे बापरे.
उंचच्या उंच आहे.
हो, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये केवढी उंची दिसेल, कसं दिसेल माहिती नाही, पण इथे तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघा, मस्त एकदम. ते उभे राहिले त्यांच्यापेक्षा जास्त हाईट आहे बैलाची. छान सजवलेलं आहे बघा, शिंगाला मोराची पिसं लावलेली आहेत मस्तपैकी, छान दिसतो एकदम.
मोराचं पिशवी.
चला, तर इथे मेळा पण आहे, बघू शकता तुम्ही. आकाश पाळण्यामध्ये जे बसले ते ओरडतायत. लहान मुलांसाठी पण राईड आहेत, बघू शकता तुम्ही. खाण्याचे स्टॉल आहेत भरपूर सारे, दाबेली, भेळ, सगळं काही, चायनीज आहे, थालीपीठ आहे, पावभाजी आहे, सगळे स्टॉल लागलेत. इथे पण छोट्या मुलांसाठी राईड आहे आणि छोट्या मुलांसाठी खेळणं आहे गादीसारखं, ते प्रत्येक ह्याच्यामध्ये असतं. तर आपण आता krushi pradarshan बघून बाहेर आलेलो आहोत. तर कराडमध्येच इथे बैल बाजारच्या बाजूलाच हे krushi pradarshan भरलेलं आहे, दोन हजार चोवीसचं krushi pradarshan. तर तारीख आहे सहा डिसेंबर ते दहा डिसेंबर. सहा ते दहा डिसेंबर पर्यंत तुम्ही krushi pradarshan बघायला येऊ शकता. आणि इथलं सगळ्यात मेन आकर्षण म्हणजे umrai cha sonya bail, जो आपण बघितला आता, साडेसहा फीट हाईट आहे त्याची आणि साडेनऊ फीट लांबीचा आहे तो. तर ते सगळ्यात मेन आकर्षण आहे इथे. आणि बाकीचं पण सगळं माहिती वगैरे जे काही असेल ते तुमच्याबरोबर शेअर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न आम्ही केलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. भेटूया अशाच एका युजफुल नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.